नवीन पर्जन्य मापक यंत्र बसवण्याच्या मागणीसाठी शेतकऱ्यांचं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन जालन्यात गेल्या दोन दिवसांपूर्वी अवकाळी पाऊस झालाय या पावसामुळं आणि खराब वातावरणामुळं कडवंची भागात द्राक्षाचं मोठं नुकसान झालंय मात्र या भागात बसवण्यात आलेलं पर्जन्य मापक यंत्र अहवाल निरंक दाखवत असून नवीन पर्जन्य मापक यंत्र बसवण्याच्या मागणीसाठी आज दिनांक नऊ रोजी सोमवारी दुपारी एक वाजता शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केलं या भागात नवीन पर्जन्यमापक यंत्र बसवण्याच्या मागणीसाठी शेतकऱ्यांनी घोषणाबाजी करत परिसर कडवांची नंदापूर भागात नुकसान झालेल्या द्राक्ष पंचनामे करून चोवीस मधील खरीप आणि रब्बी पिकांचा पीक विमा देण्याची मागणीही शेतकऱ्यांनी केली यावेळी मोठ्या संख्येनं शेतकरी बांधवांची उपस्थिती होती सर्व शेतकऱ्यांनी भेट घेतली कलेक्टर काय आश्वासन मिळालं आमची प्रमुख मागणी अशी होती की आत्ता दोन दिवसापूर्वी आमच्याकडं पाऊस आणि धुक्याने बागेचे खूप सारे नुकसान झाले होते त्या संदर्भात जेव्हा आम्ही माहिती काढली तर आमच्या मंडळात वाग्रह ठिकाणी जे असलेलं प्रजन्य मापक या मापकामध्ये दोन दिवसाचा पाऊस हा निरंक दाखवण्यात येत होता आणि विमा कंपनीकून याचा कोणताच मोबदला की पाऊस निरंक दाखवल्यामुळं मिळत नसल्यामुळं शेतकऱ्यांना विमा मिळत नसल्यामुळं आम्ही आज कलेक्टर साहेबांना भेटलो आणि सविस्तर त्याविषयी चर्चा केली आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की पर्जन्यमापकाचा जो विषय आहे तो मी मार्गीला लावण्याचा शंभर टक्के प्रयत्न करतो आणि बाकीचं पाणद्रस्ते असतील सामूहिक क्षेत्र असेल याच्यासाठी अनुदान या असेल आणि बँकेचे काही मुद्दे होते युनियन बँकेचे त्या त्या संदर्भातही साहेबांनी आम्हाला सांगितलं की मी शंभर टक्के प्रयत्न करतो की आ, मला यात काय बदल केला जाईल म्हणून दोन दिवसापूर्वी तुमच्या परिसरामध्ये पाऊस पडला होता त्यामुळे द्राक्ष बागांचं नुकसान झालं होतं कृषी विभागाने काही के पंचनामे केलेत का आणि त्या संदर्भात काही बोलणं झालं कृषी विभागाचा जो कारभार आहे हा सगळा भोंगळ कारभार झालेला आहे कृषी विभागाने दोन दिवसापूर्वी आमच्याकडे पंचनामे तर आमच्या देखत तर काही केले नाही पण परंतु प्रत्यक्षदर्शी त्यांनी जी नुकसान झालंय ते बघितलंय आणि आशा करतो आम्ही की येत्या आठ दिवसाचा वेळ देऊन आठ दिवसात ते काहीतरी त्याच्यावर मार्ग काढतील आणि पंचनामे करतील अशी आशा बाळगतो आणि त्यानंतर जर पंचनामे नाही केले किंवा शेतकऱ्यांना मोबदला नाही भेटला तर यापेक्षा दुसरा काय अजून पर्याय मार्ग शेतकऱ्याला काय केला जाईल आणि कसं त्या संदर्भात पाऊल उचललं जाईल हे आम्ही निश्चितच ठरू या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांची काही चर्चा झाली का हो त्या संदर्भात तालुका कृषी अधिकारी कृषी अधिकारी यांचं जे आहे त्यांचा जे कारभार चालतो आणि त्यांच्याविषयी जे शेतकऱ्यांना उडवडीचे उत्तर देतात त्यांच्याविषयी तक्रार आम्ही केलेली आहे किती दिवसापासून कधी विषय असा आहे की पर्जन्यमापक बंद आहे का चालू आहे हे प्रशासन ठरवाल ते आम्ही बंद आहे का चालू आहे हे आम्ही नाही ठरवलंय कारण ज्या वेळेस आम्ही डाटा मागतलाय आणि प्रजन्यमापकाने दोन दिवसापूर्वी पाऊस पडला नाही असं निरंक दिलेला अहवाल त्या अहवालाच्या अनुसार आम्ही तालुका कृषी अधिकारी या यांना त्या प्राजन्यमापकाच्या थोड्याच अंतरावर असलेल्या शेतात तिथे घेऊन गेलो होतो की त्या ठिकाणी मापक जर तुमचा निरंक अहवाल जर दाखवत असेल दा तर ह्या एक किलोमीटर असणाऱ्या शेतात इथं नुकसान कसं झालंय हे त्यांना प्रत्यक्षदर्शी आम्ही तिथे दाखवलेलं आहे बरं जिल्हाधिकाऱ्यांसोबत जी चर्चा झाली त्या चर्चेवरती तुम्ही समाधानी आणता हो नक्कीच साहेबां बन, साहेबांनी जी चर्चा केली त्याच्यावर नक्कीच समाधानी आहे आणि याच्या अगोदरही जिल्हाधिकारी साहेबांनी खूप सारी शेतकऱ्यांना मदत केलेली अशी आशा बाळगतो की साहेब शंभर टक्के यावेळेसही आम्हाला मदत करतील